मित्रांनो, ज्या मुलीला आपण भेटायला आलोय, शरण्या तिचं नाव, छोटीशी मुलगी आहे, 7 वर्षाची आहे. बरेच दिवस तिला भेटलो नाही. आता तिचं रिएक्शन कसं असणार आहे बघूया ते गेल्यावर. ओळखलं का काय मी तुला? मित्रांनो, हिलाच भेटायला आलोय आज खास आपण. हां, काय खरंच हिलाच भेटायला आलोय. नाव सांग तुझं.
शरण्य.
हां, ओळखलंस मला?
शरण्य. गायकवाड म्हणतो.
खरं नाही ओळखलंस ना?
वरात.
तू वेगळं केलं की. कोण आहे मी?
आता जरा बदललाय सगळे.
आता बदलली? मग कोण आहे पण मी?
शेडगे नानांचा.
शेडगे नानांचं कोण? हां, चला, हे तिला आपण काय आणले ते घेऊन यायचं जरा. हां, त्याला काय आणले? नमस्कार मित्रांनो, मी आज आहे पाटण तालुक्यातील पाळशी या गावामध्ये. हा संतोष गायकवाड, त्याची मिसेस प्रज्ञा गायकवाड, या दोघांचं लग्न झालं होतं 2014ला ना? 2014ला या दोघांचं लग्न झालं. आणि काय आणायला गेला होतं तुम्ही?
रेशनिंग.
रेशनिंग ना? नवरा बायको रेशनिंग आणायला सनबूरमध्ये गेले. सनबूर ना? सनबूरमध्ये गेले. परत रिटर्न येताना गाठोळे घेऊन येत होत्या त्या या, आणि इथं बाहेर पाय घसरून त्या पडल्या. आणि तेव्हापासून या प्रज्ञाताई एका जागेवरती आहेत मित्रांनो. एका जागेवरती झोपून ना स्वतः त्या जेवू शकतात ना स्वतः चालू शकतात ना कोणतीच गोष्ट. आणि तेव्हापासून हा संतोष माझा मित्र या दोन लहान चिमण्यांना, त्यांना एक मुलगा आणि एक मुलगी आहे. ही शरण्या, ज्यावेळी हा ॲक्सिडेंट झाला त्यांचा, त्यावेळी शरण्या ही अवघ्या बाळा इकडं अवघ्या 9 महिन्याची होते. आता ती 6 वर्षाची झाली आहे ना. तेव्हापासून तिची मम्मी ही जागेवरती आहे मित्रांनो. आणि ह्या बाळांचा सांभाळ, ये इकडे बाळा, तुझं नाव काय? ऋषी. या मुलाचं नाव ऋषी आणि ही शरण्या. तर मित्रांनो, ह्या चिमण्यांना लहानपणापासून आई पण तोच झालाय, त्याचा बाप पण तोच झालाय. त्यांना आंघोळ घालण्यापासून, त्यांना कपडे विंचरून शाळेत पाठवण्यापासून तो एकटाच करतो मित्रांनो.
आणि मित्रांनो यांना फिजिओथेरपी घ्यायची आहे. फिजिओथेरपी घेतली तर त्या कव्हर होतील.
कमीत कमी कव्हर होतील.
आणि त्या ॲक्सिडेंटमध्ये स्पायनल कॉर्ड म्हणजे मज्जातंतू आहे ना, तो निकामी झाला आहे आणि तो निकामी झाल्यामुळं पूर्ण बॉडी डॅमेज झाली, ती स्वतः वर्क काही करू शकत नाही. आणि त्या स्पायनल कॉर्डचं तर ऑपरेशन एवढं महाग आहे मित्रांनो की यांना ते परवडणार पण नाही, ते होणार पण नाही. त्यांनी बरेच प्रयत्न केले पण ते आजपर्यंत असा कोणीही आला नाही की बाबा हे ऑपरेशन आमच्यातर्फे आम्ही करू, ना कोणती संस्था आली समोर की बाबा हे ऑपरेशन आमच्यातर्फे आम्ही करू. तर तसं काही झालेलं नाही. पण यांच्यात काही इम्प्रूव्हमेंट झालंय या 6 वर्षात काही थोडंफार
फरक आहे, हालचालीत फरक आहे. हालचाल पाक होत नव्हती, हालचाल व्हायला लागली. फक्त आता अजून काय उठता बसा येत नाही, हाताने जेवता येत नाही.
होय का?
हो,
तू असं धर बाळा, तू धर, तू बोल. हा
काय उठा बसा येत नाही, काय नाही, हाताने जेवता येत नाही. हाताची मशीन आहे ते त्याची गरज आहे आम्हाला. अत्यंत एक उजवा पाय त्याचं जास्त काम करत नाही, एवढी गरज आहे.
होय ना, हाताची मशीन फिजिओथेरपी करायची म्हणतोयस, त्याला साधारण त्यांनी डॉक्टरनी किती खर्च सांगितला आणि ती फिजिओथेरपी करून या ताई व्यवस्थित होतील काय?
हो हो हो. फिजिओथेरपी करणार आता बोलते जी ती डॉक्टर सांगितलं तिला फिजिओथेरपीची गरज आहे, त्याला खर्च आहे. तर इथे या पाळशा डोंगरात यायचं म्हटल्यानंतर त्याला कमीत कमी महिन्याचा खर्च त्यांनी सांगितलं की आम्हाला वर यायचं म्हटलं तरी महिन्याला 7-8 हजार रुपये खर्च येणार.
मित्रांनो हे पाळशी गाव आहे ना, डोंगर म्हणजे दुर्गम डोंगर भागात आहे एकदम. हे आता आम्हालाच यायला कमी कमी 1.5-2 तास लागले, खूप ऊन आहे, एवढ्या वरती आम्ही आलोय. आणि इकडं जर ते डॉक्टर कंटिन्यू यायचं म्हणले तर ते जास्त फी घेतात म्हणतायत ना.
हो, जास्त फी घेते ती.
आणि तुझी आता कंडिशन काय, किती पैसे आहेत असं तुझ्याकडे आता
आता माझी कंडिशन काहीच नाही, आता हाय असा मी मोकळाच आहे.
आहे ना? मित्रांनो अजून एक गोष्ट, मिसेस याची ही ऍक्सिडेंट झाल्यापासून अशी की 2 लहान मुलं आणि सर्वात मोठं म्हणजे त्याच्या वडिलांना पॅरालिसिस झाला, उजवी बाजू पूर्ण त्याची डॅमेज झाली. म्हणजे हा त्रास कमी होता आणि तो एक त्रास वाढला. म्हणजे मित्रांनो जी संकट येतात ना आणि त्यांना तोंड कसं द्यायचं, तर खरंच याचा आदर्श घेतला पाहिजे. असा एखादा पुरुष जे 7 वर्ष आपल्या बायकोला आपल्या मुलाबाळाप्रमाणे सांभाळतोय, आंघोळ, जेवण, पाणी, कपडे धुणे सर्व ए टू झेड जी स्त्री कामं करते ती हा काम करतोय माझा मित्र. आणि खरंच मित्रांनो तुम्हाला काय वाटतंय त्याच्याविषयी, त्या मानवाला काय म्हणावं? मी 100% ते सांगतो, त्याला 1000 तोफांची सलामी दिली तरी ती कमी पडेल मित्रांनो, खरंच हॅट्सऑफ आहे याला माझ्यातर्फे. आणि आणि काय सांगू शकशील
काय नाही, एवढीच माझ्याकडनं.
ताई, तू काय सांगशील, तुला काय वाटतंय,
मला नाही का बोलायचं मला.
तिची मनस्थिती काय असेल? आता मी त्यांना बोल म्हणतोय तर त्यांना बोलता येत नाही, ते आपण समजू शकतोय, तरी पण त्यांची 2 मुलं आहेत, ते काय म्हणतायत आपण त्यांच्याशी जरा थोडं बोलूया. बोलत आहे, तुम्हाला काय वाटतं वगैरे, तुम्ही असं काय म्हणू शकाल तुमच्या नशिबाला, देवाला तुम्ही दोष कुणाला दिलाय आजपर्यंत?
नाही जमणार.
असू दे, राहू दे, नको उठू, असू दे, झोपा झोपा. मित्रांनो, पाहिली तुम्ही परिस्थिती, ही परिस्थिती आहे, अजिबात त्यांना जागेवरच हलता येत नाही.
मित्रांनो, खरोखर माझी परिस्थिती तुम्ही बघितलेली आहे की आता मला अत्यंत गरज आहे मदतीची. काय भरपूर मदत होईल तेवढी मला गरज आहे. मला दवाखान्यासाठी मदत काय तुमच्या आशीर्वाद जर न चालली खूप एवढीच गरज आहे तुमच्याकडनं, अपेक्षा एवढीच ठेवतो.
आणि तुझा फोन नंबर आणि गाव सांग.
माझं गाव पाळशी, संतोष आत्माराम गायकवाड. माझा फोन नंबर आहे 7798926657.
मित्रांनो, आत्ता परिस्थिती आज तुम्हाला दाखवलीच काय परिस्थिती आहे काय नाही. नक्कीच याला मदतीची खूप गरज आहे. आता आपला चॅनल जास्त लोक पाहतायत, त्याचा फायदा याला होऊ द्या. नक्कीच तुम्हाला जेवढं होईल 10, 20, 50 जे पण तुम्हाला योग्य वाटेल ना तेवढी मदत या मित्राला माझ्या करा मित्रांनो.